नमस्कार मयूर दादा, किती बच्चे आणले दादा?
नमस्कार दादा. बच्चे एकशे एक,
एकशे एक. कोण पाट आहे की बोकडे का?
पूर्ण बोकडे.
पूर्ण बोकडे.
हो,
तरी काय दादा यांची रेट?
रेंज चालू आहे पाच हजार, सात हजार, दहा हजार, जशी क्वालिटी घेतली तसं.
हो, कोणत्या जातीचे आहे दादा?
शिरोही, राजस्थानी.
शिरोही राजस्थानी. तर बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे असे बोकड आहे. तर कोणाला ब्रिडिंगसाठी पण पाहिजे असेल तर जरूर या. चाळीस क्वालिटीचे असे बोकड आणलेले आहे मित्रांनो यांनी. तरी बघू शकता आपण. आतापर्यंत किती विकले दादा?
आता बाजारामध्ये चाळीस एक विकले भाऊ, पण बच्चे आहे घरी, बच्चे
चाळीस एक विकले. हां हां.
आता तरी सत्तर ऐंशी बच्चे अजून आहे.
तरी हां, मयूर नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
परत गाडी येते आपली. मयूर वेले, राहणार चाळीसगाव.
हां हां
मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो एक बत्तीस सतरा.
हां. तरी बघू शकता मित्रांनो, यांना जरूर भेट द्या. चाळीसगावमध्ये आल्यानंतर यांच्या घरी पण ब बकरं उपलब्ध असतात मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे शिरोही जातीचे बोकड आहे. ब्रिडिंगसाठी पण एक नंबर क्वालिटीचे बोकड आणलेले आहे त्यांनी. तरी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे बोकड आहे.
अरे आता बाबांच्या बसले ना.
तरी बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बाजारातील बोकड किती पण द्यायचे दादा हे?
त्याला बावीस हजारला मागते,
हां,
आमचे चांगले पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. कोणत्या जातीचे बोकड आहे?
काटोडी राहते.
काटवाडी. किती महिन्याचं बोकड दादा हे?
काही दीड वर्षाचं बच्चे.
दीड वर्षाचं बच्चू आहे. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचं असं बच्चू आहे. हे संपूर्ण शेळ्या आपल्याच आहे का?
त्या भाऊच्या आहे.
हा हो का, यांच्या का?
दोन मिनिटं
तरी बघू शकता मित्र. नमस्कार, किती शेळ्या आणले दादा आज?
दादा, आणल्या त्या बारा तेरा.
हा हो का. किती किती विकले पण आतापर्यंत?
हो, एकल्या पाच एकल्या. पण विषय काय झाला माहिती आहे का, गाबणं माझ्याकडे गाबणं भरपूर आहे.
हां
सोळा
हां हां
मी गुजरातवरून वापिस आलोय, रात्री झालो.
हा हो का.
तिकडे माल घ्यायला गेलो, पण माल मला पटला नाही. त्याच्यात काय झालं, गाभण बकरे घेतोय ना, तर दुनियाभरचं गरमट असल्यामुळे ते बकऱ्या इकडे येऊन ते घाबरून जोडल्या, जळल्यानंतर ते बच्चे मरून जात आहे.
हां हम्म. हां
त्याच्यापेक्षा मी गाभण बकऱ्या आता बंद बंद केलं
हां हां
घ्यायचे. मग आता महिना दोन महिने एवढं जाऊ द्यायचं.
हां
मे महिना संपून मग बकरे कोणी का कस्टमर असेल ना, मे महिना झाल्यानंतर यायचं.
हां हां. तरी आता हे कशा द्यायचे?
हे आता तेरा चौदा पंधरा जसं आलं तसं गिरेक करून यायचं.
हां हां.
एवढं इकून आराम करायचा आहे मला.
बघू शकता मित्रांनो, तरी या जरूर चाळीसगावला भेट द्या शेळ्या घेण्यासाठी.
हो, विजू भाऊ माझं नाव.
विजय, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद बावीस तेहतीस सत्याऐंशी डबल झिरो.
हां हां सत्याऐंशी डबल.
हो.
तरी नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आला चाळीसगाव बाजारामध्ये. तरी बघू शकता अतुल भाऊ यांच्या यांच्यावर आलेलो आहे आपण. एक नंबर क्वालिटीच्या काटेवाडी शेळ्या आणलेल्या आहे मित्रांनो यांनी. गाभण शेळी काय दादाची रेट?
सांगायचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये.
द्याचे वीस हजार.
द्यायची वीस हजार रुपयाला.
होऊन का क्वालिटी कशी?
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटीची शेळी आहे.
ठीक आहे.
शे एकदम पिळदार शिंगाच्या. तरी सरासरी संपूर्ण शेळ्यांची रेट काय?
हे मागू राहिले आठशे दुधावाल्या.
हां.
तेरा हजार कानाने.
हां.
आपण साडे चौदा हजार रुपये सांगू, जोडावर व्यवहार राहिले.
हां हां.
तर त्यामुळे ना कमी जास्त करून देऊन टाकणार आहे.
कमी जास्त करून देऊन टाकणार मित्रांनो, बघू शकता.
आणि या गाबणीच्या मागू राहिले, ही एक आणि ती एक आणखी.
गाबणी शेळा मागताय मित्रांनो, तरी बघू शकता.